महाराष्ट्र सरकारने जरांगे पाटलांना मागच्यावेळी दिलेला शब्द पाळावा, खासदार छत्रपती शाहू महाराज यांनी आठवण करून दिली. मिरजेतून मराठा आरक्षण मावळ्यांना ट्रक भरून रसद रवाना, हिंदू मुस्लिम सर्व समाजाकडून मराठा आरक्षणाला मदतीचा हात. मुंबई येथे मनोज जरांगे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली मराठा आरक्षण मागणीसाठी सुरू असलेल्या आंदोलनासाठी लाखो मावळे गेलेले आहेत. जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत मुंबई सोडणार नाही ही आंदोलनाची भूमिका घेतलेल्या मावळ्यांना मिरजेतून ट्रक भरून आज रसद खासदार छत्रपती शाहू महाराज यांच्या हस्ते मुंबईकडे रवाना करण्यात आली. मुंबई येथे आरक्षणासाठी लढणाऱ्या मराठा मावळ्यांना खाण्यापिण्याचे साहित्य पाठवण्यासाठी मदतीचे आवाहन सकल मराठा समाजाचे नेते विलास देसाई, विजय धुमाळ, अशोकराव पाटील कोकळेकर, दादासाहेब पाटील, तानाजी भोसले, किरण भुजबुडे, मदन तांबडे, संतोष माने, अशोकराव शिंदे यांच्यातर्फे करण्यात आले. या मदतीला मराठा समाजसोबत सर्व मुस्लिम समाज आणि इतर सर्व समाजांनी हात पुढे केला असून आज सुमारे 3 ट्रक भरेल एवढे खाण्यापिण्याचे साहित्य जमा झालेले आहे. आज खाण्यापिण्याचे साहित्य घेऊन एक ट्रक मुंबईकडे रवाना झालेला आहे. खासदार छत्रपती शाहू महाराज यांनी मराठा बांधवांना आंदोलनाचे या रसदमुळे बळ मिळालं आहे आणि मनोज जरांगे पाटील यांना गेल्या आंदोलनावेळी दिलेला शब्द महाराष्ट्र शासनाने पाळावा असा इशारा देण्यात आलेला आहे.
या मंडळाने अनेक ट्रक भरून तिकडे पाठवायची योजना केली आहे. आता पाठवत आहे. सामान मागे गोळा झालेला आहे, ते उद्यापर्यंत पोहोचेल आणि निश्चितच जी मदत सगळीकडनं होत आहे त्याच्यामध्ये मोठी भर पडणार आहे आणि आपल्या आरक्षणाच्या प्रश्नाला मोठी ताकद येणार आहे. त्यामुळे त्यांना संदेशपेक्षा शासनाला संदेश दिला पाहिजे की त्यांनी मागच्या वेळेससारखं जरांगे पाटलांना भेटल्यानंतर काही सांगितलं होतं, कमीत कमी तेवढं तरी त्यांना दिलं पाहिजे.
मराठा आरक्षणासाठी माननीय मनोजदादा जरांगे मुंबईमध्ये उपोषण चालू केलं. त्यानंतर या शासनानं तिथं बसलेल्या मराठा समाजाच्या लोकांची गळचेपी चालू केली आणि तिथले व्हिडिओ आम्ही पाहिले. त्यांना पाणी नाही, अन्न नाही, टॉयलेटची व्यवस्था नाही, आंघोळीची व्यवस्था नाही, अशा प्रकारे क्रूर चेष्टा त्या लोकांची केली. आणि आम्ही काल फक्त या सांगली जिल्ह्यातील मिरज तालुक्यातील फक्त मराठा समाजाला आव्हान केलं की बाबा तुम्ही आम्हाला पाणी, भाकरी, एक भाकरी समाजासाठी तुम्ही पाठवा. तर आमच्या कालच्या नुसत्या एका दिवसाच्या आमच्या आव्हानानुसार आज आम्हाला सांगली जिल्ह्यातून सर्व जाती धर्माच्या लोकांनी इतकं प्रचंड मटेरियल पाठवलंय. आपण बघू शकता मागं इकडे भाकरी आलेल्या आहेत, पाणी आलेलं आहे, तेल आहे, लोणचं, चटणी, मीठ ज्या वस्तू जीवनावश्यक आहेत त्या अत्यंत मोठ्या प्रमाणात आलेल्या आहेत. आमची अपेक्षा होती की एक ट्रक सामान येईल, परंतु इथं माझ्या अंदाजानं आता 2 ते 3 ट्रक सामान आलेलं आहे. मी आज एक ट्रक इथून रात्री पाठवतोय आणि मी आता योगायोगाने कोल्हापूरचे छत्रपती शाहू महाराज या ठिकाणी आलेले होते. या महाराजांनाच मी इथं बोलवलं आणि शाहू महाराजांच्या हस्तेच हे सगळं साहित्य जात आहे, जेणेकरून शाहू महाराजांचा आणि शिवाजी महाराजांचा आशीर्वाद या मावळ्यांना मिळावा आणि हे मावळे अखेरपर्यंत आरक्षण मिळेपर्यंत लढावेत, अशा रीतीने शाहू महाराज आता आम्हाला आशीर्वाद देऊन गेलेत. ही अतिशय आमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. आणि मला ज्या ज्या लोकांनी आम्हा सर्वांना हे साहित्य दिलं, ह्या सर्व जाती धर्मातल्या लोकांचं मी सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन आणि आभार मानतो की ज्या तुम्ही अत्यंत कठीण वेळेला मराठा समाजाच्या मागं उभारला. हा मराठा समाज तुम्ही मराठा समाजावर केलेले उपकार कधी विसरणार नाही. ज्या वेळेला वेळ येईल त्यावेळेला मराठा समाज तुमच्या पाठीशी नक्की उभा राहील, एवढं मी आश्वास करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जे आज भाकरी मागण्याचे आज प्रथेनं साहेबांनी आवाहन केलं होतं, भाकरी सोडून पण बाकी सगळे जे साहित्य आलं त्यामध्ये सांगली जिल्ह्यातल्या सर्व केमिस्ट बांधवांनी, म्हणजे मराठा केमिस्ट जास्तीत जास्त आणि सर्व जातीतल्या सर्व धर्मातनी आज आपल्याला भाकरी सोडून पण पाणी पण देण्यात आलं. बाकी ह्या सगळ्या गोष्टी इथं जातील तरी जरांगे भाऊ दादा पाटील जे लढतात तिथे आमच्यासाठी, आमच्या मुलाबाळांसाठी, इथनं पुढं काही मदत लागली, काही अडचण असेल तर आपले सगळे मराठा केमिस्ट आणि सकल मराठा समाज सगळे एकत्र येऊन आम्ही लढा देऊ आणि इथून पुढं.
Bureau report, SBN Marathi, Miraj.